महाशिवरात्री निमित्त सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये आहे, इथे दर्शन घेतलं. गेल्या अनेक वर्षाचा इतिहास आहे या पिंपळेश्वर महादेव मंदिराचा आणि दर महाशिवरात्रीला आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या उत्सवांना लोक मोठ्या प्रमाणामध्ये या पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये येत असतात. त्याच्या अगोदर मानपाडेश्वर मंदिर, त्याचबरोबर अंबरनाथचं 1000 वर्ष जुनं शिव मंदिर, तिथे देखील आज दर्शन घेतलं. आणि आज महाशिवरात्री निमित्त कल्याण लोकसभेमधील अंबरनाथ शिव मंदिर, मानपाडेश्वर, पिंपळेश्वर आणि आता पुढे खिडकाळी ही सगळी जी मंदिरं आहेत ही मंदिरं गेल्या खूप, याला इतिहास जो आहे हा खूप प्राचीन इतिहास आहे आणि त्याच्यासाठीच ह्या सगळ्या मंदिरांचा देखील पुनः जीर्णोद्धार झाला पाहिजे. त्याच्या आधारे माननीय मुख्यनेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमाने अंबरनाथमध्ये देखील 1000 वर्ष जे शिवमंदिर आहे त्याच्या कॉरिडॉरचं काम चालू आहे. खिडकाळी मंदिर जर आपण पाहिलं तर खिडकाळी मंदिराचा पण जीर्णोद्धाराचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्या खिडकाळी मंदिराचा परिसर आपण जर पाहिला तर तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये काम जे आहे ते सुरू आहे. तर ही सगळी मंदिरं जी आहेत ही गेल्या अनेक वर्षाचा प्राचीन इतिहास त्याला आहे. ते सगळी मंदिरं जी आहेत ती चांगल्या प्रकारे त्यांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे या अनुषंगाने देखील प्रयत्न सुरू आहे.